सहा वाजलेले आहे संध्याकाळचे आणि तुम्ही रोड बघू शकता, इतका स्वच्छ आहे. सकाळ सकाळी एक अशी गाडी येते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे बारा वाजलेले आहे आणि तुम्हाला माहिती का, आज सकाळी एकदम हलकासा स्नो झाला होता. भरपूर ठिकाणी झालेला आहे स्नो, युकेला झालेला आहे, जर्मनीला पण बऱ्यापैकी स्नो झालेला आहे काल, आणि आज लक्झमबर्गमध्ये झाला झालेला आहे. पण तो आपल्या टेबलवर ना सकाळी खूप दिसत होता, पण मी ते शूट करायचंच विसरून गेले होते. पण थोडाफार आहे ना आहे, तर मी तुम्हाला दाखवते. आता एवढ्या दोन तीन दिवसामध्ये जर स्नो पडला तर पडू शकतो, अदरवाईज डिसेंबरमध्ये स्नो पडतोच आणि ते तुम्ही बघताच. पण फर्स्ट स्नो पडायची जी आतुरता आहे ना ती वेगळीच असते. तर त्याच्यानंतर मग किती वेळा पण पडला ना स्नो तर काय वाटत नाही, पण फर्स्ट स्नो पडला ना तर मग भारी वाटतं. आणि ते खूप वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि एकदम सगळीकडे असं व्हाईट व्हाईट असं बर्फाची चादर पसरलेली, अगदी तसंच फील होतं. तरी पण जे भरपूर लोक आहेत, स्नो जरी पडत असला ना तरी पण जॉगिंग करत असतात, कोणी राऊंड मारत असतं, काय काय लोकांना सवय असते, पण एवढं नाही करू शकत आपण. एवढं स्नोमध्ये मी राऊंड पण नाही मारायला जाणार, कारण की ऑलरेडी एवढी थंडी असते आणि त्याच्यामध्ये तो बर्फ वगैरे नकोच. तर आता बेला येईल थोड्या वेळात, तर मी मस्त पालक पराठे बनवणार आहे, परीचे फेवरेट, आणि ते हेल्दी आहे. गरम गरम तूप लावून दिलं ना तर पोटभर खातात, त्याच्यासोबत दही असणार आहे. तर मग ते सगळी तयारी करायची आहे. पालक स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी, आणि मनोज येत येणार आहे आज संध्याकाळी. तर काल मला एक दोन तीन असे प्रश्न आले होते, थोडेसे निगेटिव्ह वेनेच होते. एक त्याच्याबद्दल रिलेटेड एक चांगला मला कमेंट आला होता, तर मग मी त्याला छानपैकी उत्तरसुद्धा दिलेलं आहे. त्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. आणि अगोदर तुम्हाला जो थोडासा बर्फ आहे तो दाखवते मी. हे बघा, हा बर्फ सकाळी हे पूर्ण असा बर्फाने भरलेलं होतं. इवन हे बघा, इथे पण बर्फ आहे. <laughs> भारी वाटतंय. आणि हे आपलं गार्डन. तुम्हाला माहिती आहे गार्डनमध्ये माझं नेहमी येणं होत नसतं, वातावरणच असं आहे. फक्त फुलं वगैरे घ्यायची असेल ना तर तेव्हा मग मी गार्डनमध्ये येते, अदरवाईज असंच म्हणजे दरवाजातनंच बघते गार्डनला. पण म्हटलं चला आता हा बर्फ दाखवायचा होता तुम्हाला थोडासा, तर म्हटलं चला हे गार्डनचं पण दाखवते मी तुम्हाला. जेव्हा स्प्रिंग सीझन स्टार्ट होईल तेव्हा हे गार्डनचं काम आपलं नेहमीसारखं चालू होईल. चला आता पटकन किचनमध्ये जाते आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवते. पालक मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण की पालकला थोडीशी ना माती असते. आणि काल मी का परवाच्या व्हिडिओला तुम्ही बघितलं असेल, मी बोलता बोलताय ना या टॅपमधून पाणी घेतलं. हे टॅप वॉटर आहे आणि त्याच्या त्याचा मी चहा बनवला.
आणि नंतर मग इथूनच मग मी किचनचा जो नॅपकिन असतो तो वॉश करून घेतला आणि किचन वगैरे क्लीन केला. तर एक कमेंट खूप चांगली आली होती का कोमल तू हे जे वापरते हे पाणी खरंच चांगलं असतं का, कारण की तू पिण्यासाठी पण तेच वापरते आणि तू जो नॅपकिन घेतला तर इथेच वॉश केला. तर ॲक्च्युली हे टॅप वॉटर आहे, याच्यामध्ये गरम पाणी पण असतं आणि थंड पाणी पण असतं. इथे सर्व हे लोक पाणी पितात, हे टॅप वॉटरच पितात. म्हणजे मग तो स्वयंपाकासाठी असो किंवा पिण्यासाठी असो, काय क्लिनिंग करायची असेल तर मग आपलं जे नॅपकिन वगैरे असतो तर तो क्लीन आहे ना इथे बेसिनमध्येच होत असतो याच पाण्याने. तर मला असं निगेटिव्ह, आणि जेव्हा निगेटिव्ह कमेंट्स येतात ना तर ते थोडे हाईडमध्ये जातात, तर नंतर कळतं आपल्याला का असे निगेटिव्ह कमेंट्स आले होते. तर मला तीन चार असे कमेंट्स आले होते, दोन का तीन होते, आता आठवते, लागोपाठ होते, का माहिती फेक I D होते का माहिती नाही. पण म्हटले बापरे तू म्हणे या नामधलंच आहे ना पाणी पिते, वापरते स्वयंपाकाला आणि किचनचा पण कपडा या इथेच म्हणे तू क्लीन केला म्हणे, शी म्हणे असं कोणी करतं का. तर पहिली गोष्ट तर मला ना हसायला आलं, कारण की काय होतं माहिती का, भरपूर जणांना माहिती असतं पण काही लोकांना काही माहिती नाही राहत ना, तर उगाचच मग कमेंट करायचे. तर मला एवढंच म्हणणं आहे सर्वांना, म्हणजे जे वाईट कमेंट करतात त्यांना म्हणायचं आहे, जोपर्यंत तुम्हाला कोणत्या गोष्टी माहीत नसतात तर तोपर्यंत तुम्ही कमेंट करत जाऊ नका. तुम्हाला त्या पाण्याबद्दल, त्या टॅप वॉटरबद्दल काय माहीतच नाहीये तर मग तुम्ही कमेंट कशाला करता. अगोदर मला तुम्ही कमेंट करा का तू असं का कर केलं, तर मी तुम्हाला उत्तर दिलं असतं. पण तुम्हीच स्वतः निगेटिव्ह कमेंट करतात, लगेच दुसऱ्यांना जज करतात, तसं करत जाऊ नका. हे टॅप वॉटर आहे, इथे सर्व हेच पाणी पितात, स्वयंपाकासाठी सर्व गोष्टींसाठी हेच पाणी वापरतात. फक्त मी ते फिल्टर घेतलेलं आहे, मला असं वाटतं नाही फिल्टर असायला पाहिजे म्हणून मग ते फिल्टर घेतलेलं आहे पिण्याच्या पाण्यासाठी. पण कोणी असं फिल्टर वगैरे इथे घेत नाही, कारण की हे टॅप वॉटर हेल्दी, म्हणजे इथलं पाणी जे आहे हेल्दी असतं, क्लीन असतं आणि या पाण्याने कोणालाही काही आजार होत नाही. असं गढूळ पाणी अस गढूळ पाणी असतं तसं काहीच नसतं, एकदम क्लीन वॉटर असतं. तर म्हणूनच इथे सर्वजण हेच पाणी पितात. आपल्या इथे आपण बघतो थोडंसं असं गढूळ पाणी पण येतं किंवा अशी थोडीशी माती जमा होते, तर तशा पद्धतीचं इथे पाणी नसतं, म्हणून हे पाणी सेफ आहे, म्हणूनच इथे सर्व लोक पाणी हेच पितात. आता सगळे लोक तर वेडे नाहीये हे पाणी पिण्यासाठी, बरोबर आहे का नाही? म्हणून मग कोणती पण गोष्ट किंवा कोणाला पण कमेंट करण्याच्या अगोदर अगोदर चांगली स्टडी करा आणि मग कमेंट करा. असो, आता हे जे पाणी आहे मला या भांड्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि मला ही जी पाल पालक आहे थोडीशी बॉईल करून घ्यायची आहे पाच मिनिटं. आणि पालक पाच एक मिनिटं ठेवल्याच्या नंतर नॉर्मल आपण जसं पीठ मळतो तसंच पीठ मळून घेऊ. हे बघा पीठ मळून झालेलं आहे. जशी प्युरी बनवतो आपण, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि पालक बॉईल झालेली होती ते छान ग्राइंड करून घेतलं. आणि आता पराठे बनवते गरम गरम. परी चल हँड वॉश करून घे. त्या दोघींना गरम गरम वाढते मी.
आणि हे मोठं घेतलं मी कटिंग बोर्ड, कारण की याच्यावर ना छान पातळ आणि मोठे मोठे असे पराठे लाटता येतात. आणि एक इन्स्टाला मेसेज पण आला होता, कोमल हे चॉपर कसं आहे, म्हणजे कटिंग बोर्ड कसं आहे, तर मी सांगितलं खूप चांगलं आहे. खूप सारे व्हेजिटेबल्स जर तुम्हाला कट करायचे असेल तर मग उपयोगी आहे. जर कोणाला अशा पातळ पोळ्या करायच्या असतील, पुरणपोळ्या खूप छान होतात. मागच्या वेळेस मी आता पुरणपोळ्या केल्या होत्या, मस्त लाटता येतात. मी तुम्हाला म्हटलं ना मागच्या वेळेस परीला खूप आवडतो पालक पराठा, तर पालक पराठे आज बनवते त्यासाठी स्पेशल. हँडवॉश केले?
हा केलं. मी स्कूलमधून आले, मी स्कूलमधून आले केले, स्कूलमधून आले.
हां, हात काढ बेटा. दही हा, थोडीशी चाकली साखर, ओके. गरम आहे हा, मिक्स करून.
गरमच
ठीक आहे बेला, परी गरम आहे. कसं झालं बेला?
छान.
छान झालं? गरम आहे. फिनिश करा, चला मी देते गरम गरम करून तुम्हाला.
मम्मा छान झाला.
छान झालं? Thank you बाबू.
मी मोठं पण मी अजून छान बनवल.
हा, तू मोठे झाल्यावर अजून छान बनवणार. परी आवडलं बाबू?
बरं झालं.
तुला आवडतंच ना? बेलाला पण आवडतं.
मग उद्या देते का मला ते?
उद्या कुठे टिफिन मध्ये का?
हा.
ठीक आहे, मी देते उद्या टिफिन मध्ये. अजून आहे पालक. ओके,
तिने बंद करून बंद करून ठेव.
बंद करून ठेवू? ओके. तर मी जेवण करायला बसले. मस्त तूप लावलेलं आहे वरतून आणि ते दही तर घेणारच आहे मी, पण एक गवार एकदम थोडीशी होती, म्हटलं वेस्ट करण्यापेक्षा फक्त जिरे मोहरी आणि फक्त मसाला टाकून बनवलेले आहे सिंपल. आमच्या तिघींचंही जेवण झालेलं आहे आणि जेवण झालं झालं बेला मॅडम लगेच म्हणते, मम्मी जेवण झाल्याच्या नंतर मी लगेचच झोपणार आहे. तिला लगेचच झोप येते बघा, ब्लँकेट घेऊन लगेच एकदम. काय का हां, हे बघा ब्लँकेट घेऊन लगेच ती झोपायची तयारी.
आणि वन टाईम स्कूल असते ना तर मग ती झोपते आणि टू टाईम स्कूल असले का लगेच आल्याला तुम्ही बघितलं जेवण केलं होतं तिने आणि लगेच झोपली, उठली होती ती मध्ये आणि तिला मग दूध दिलं आणि मग परत रात्री झोपली. पण तिला झोपायची सवय आहे आणि मला असं वाटतं चांगली गोष्ट आहे. तिला झोप लागते आणि ती आराम पण करते, तिच्यासाठी पण चांगलं आहे. आणि वातावरण असं आहे ना का कोणाला पण झोप येईल, ब्लँकेटमध्ये असं पडल्या पडल्या लगेच झोप येते, असं वातावरण असतं आता. तर मनोजला यायला संध्याकाळचे साडेसात आठ वाजतील. तर तोपर्यंत काय करते आता मी परीला म्हणते तू पण थोडा वेळ झोपून घे. तर मग तिला तर झोप येत नाही, ती म्हणते नाही मला नाही झोपायचं, मी काहीतरी ना स्टडी करत बसेल किंवा काहीतरी पेंटिंग करत बसेल. आणि तुम्हा सर्वांचे इतके छान छान कमेंट्स आले कालच्या व्हिडिओला का कोमल परीने खरंच खूप सुंदर पेंटिंग केली, तर thank you so much. Actually Pari खरंच खूप सुंदर पेंटिंग करते आणि तिला खूप आवडतं आणि आम्ही तिला त्या गोष्टीमध्ये सपोर्टसुद्धा करतो का तुला आवड आहे ना तर कर तू त्या गोष्टी. तर तिच्यासाठी आम्ही कलर्स किंवा बुक्स वगैरे घेऊन येत असतो पेंटिंगच्या. मग तिला जसं पॉसिबल होतं, वेळ होतो, तिला जसं पॉसिबल होतं, वेळ मिळतो तर त्याशी मन लावून पेंटिंग करत बसते आणि तेवढ्या त्या गोष्टीमध्ये ती बिझी होऊन जाते. परी आणि बेला थोडा वेळ झोपल्या होत्या आणि मी काय झोपले नाही, मी तशी बसून होते, थोडासा आराम करत होते, टी व्ही बघत होते आणि म्हटलं चला थोडा वेळ थोडा वेळ चहा ठेवते. मग आता चहा ठेवलेला आहे. किचनचं अजून बऱ्यापैकी आवरायचं बाकी आहे आणि संध्याकाळी स्वयंपाकामध्ये काय बनवायचं ते आता मी विचार करते का काय बनवायचं म्हणून. आणि आता फ्रीजमध्ये बघते कोणत्या भाज्या अवेलेबल आहे, मग बनवेन मग मी. आणि दुपारी तुम्ही बघितलं पालक पराठे बनवले होते, इतके मस्त झाले होते आणि त्याची चव खूप मस्त लागते. ती प्युरी वगैरे बनवतो जेव्हा लसूण हिरवी मिरची जिरे सगळं ते मिक्स असतं ना, त्यामुळे असं मस्त तिखट पराठा होतो पालकाचा आणि त्याच्यासोबत दही होतं. परी बेलाने पोटभर खाल्लं ते आणि नंतर मग एकदम छान झोप लागली त्यांना. आणि हेल्दीसुद्धा आहे, जर पालक कोणाला आवडत नसेल तर हे चांगलं ऑप्शन आहे. टिफिनला पण देऊ शकतो, चपातीच्या व्यतिरिक्त, नॉर्मल चपातीच्या व्यतिरिक्त हे ॲड करू शकतो आपण. आणि बघते आता आणि पटकन म्हटलं किचनचं आवरून घेते. आता साडेचार होत आलेले आहे, चार वीस झालेले आहे. मनोज आता थोड्या वेळ थोड्या वेळात निघतील, ते निघाल्याच्या नंतर मग ते फोन करतीलच मला, तोपर्यंत मग मी कसं स्वयंपाकाची तयारी करून घेते. कारण की जेव्हा घरी येतात ना तर तेव्हा खूप जास्त भूक लागून जाते. सकाळीच त्यांनी दुपारचा लंच असतो, त्याच्यानंतर कॉफी घेतली असेल आणि तसंच निघाले असतील ते. चला मग आता मग मी पाणी घेते, चहा घेते आणि नंतर बोलते.
ॲक्च्युली थंडी एवढी आहे ना, घरात सॉक्स कंटिन्युअसली घालावं लागतात, नाहीतर मग घरात तर असतेच अशी आपली चप्पल, पण तरी पण चप्पल घालून पण असं वाटतं नाही बाबा सॉक्स घातले पाहिजे, म्हणून मग मी सॉक्स घातलेले आहे, तेव्हा कुठेतरी बरं वाटतंय. आणि थंडी एवढी वाढलेली आहे ना, किचनचा हीटर, परत हॉलचा हीटर, बेडरूमचा हा बेडरूमचा हीटर, परी परीच्या रूमचा जो हीटर आहे तर ते चालू केलेले आहे, जेणेकरून मग घरात एकदम असं गरम वाटावं म्हणून. तर चारवर ठेवलेले आहे आता हीटर्स मी. कधी कधी तर असं होतं हीटर्स चालू करून पण असं खूप थंडी वाजते घरात. सहा वाजलेले आहे संध्याकाळचे आणि तुम्ही रोड बघू शकता, इतका स्वच्छ आहे. सकाळ सकाळी एक अशी गाडी येते, त्याला खाली असा एक असा मोठा असा रोल असतो, तर त्याने पूर्ण हे जे रोड आहे ना ते पूर्ण क्लीन होतात.
येते.
लाल मिरची पावडर संपून गेली. परी कात्री आहे का तिकडे? हा ड्रॉवर मध्ये बघ तर आहे का?
काय?
एक मिनिट. हा भेटली भेटली. लाल मिरची पावडर संपली. आता हे जे नवीन पॅकेट आणलं होतं, आता मी भारतात गेले होते, आता हे मी यामध्ये टाकते. आणि काळा मसाला तर आहे अजून, त्याची काय तर गरज पडत नाही, डब्यामध्ये आहे भरपूर.
मी तुला देते माझं.
हो ओके. परिबेलाचा हाऊस हाऊस खेळणं चाललंय. मनोजला यायला अजून अजून एक एक दीड तास आहे. आणि जो आपला मसाल्याचा डबा आहे ना, जो आपण डेली वापरतो, तर त्यामध्ये पण थोडी मिरची पावडर मी काढून ठेवते.
मला खालून घ्यायचं.
बाकीचे आहे मसाला, हे प्राईम्स आहे, हा मसाला आहे, बटाट्याचे पापड, उडदाचे पापडचं एक जे पॅकेट आहे ते नवीन काढून ठेवलं मी, आता हे परत ठेवून देते. हे कसं जवळच ठेवलं त्यामुळे मग कसं इझी पडतं सगळ्या वस्तू घेण्यासाठी. मनोजची फरमाईश आलेली आहे का कोमल मस्त पातोड्याची भाजी बनव, तर म्हटलं ठीक आहे. आणि मस्त बाजरीची भाकरी. आता भात होत आहे, इथे मसाला पण तयार क-, तयार करून फोडणीला दिलेला आहे. इथे पातोड्या पण तयार होत आहे, तुम्हाला दाखवतो. गार झालेला आहे आणि आता आपण कट करून आणि अशा सुद्धा इतक्या छान लागतात ना खायला. आणि पातोड्याची भाजी मी खूप, मला असं वाटतं तीन चार महिन्यानंतर बनवत असेल मी. म्हणजे भारताला जाण्या भारतामध्ये जायचं होतं त्याच्या अगोदर मी काही लवकर बनवली नव्हती. तिथे खाल्ली होती एकदा मी सासरी, कारण की पातोड्याची भाजी आहे ना नाशिकला जास्त बनवली जाते, मनोजला आवडते म्हणून. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मनोज व्हेजिटेरियन आहे, तर मम्मी आवर्जून बनवतात मनोजसाठी. जसा पाहिजे तसा आकार देऊ शकतो, पण मी असा आकार देते. पातळ पातळ छान लागतं, जसं जाड नको भाजीमध्ये. या थोड्या पातोड्या ठेवलेल्या आहे खाण्यासाठी आणि बाकीच्या ज्या पातोड्या आहे भाजीमध्ये टाकलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. अजून कट येईल त्याला. माझा स्वयंपाक कधीच बनवून झाला, परिबेलाचं जेवण सुद्धा झालं. चक्क परी म्हटली मम्मा मला आहे ना बाजरीची भाकर आहे ना एकदम चुरून दे, म्हणजे ती खाते, आवडते असं नाही आहे, पण आज म्हटलं चल चपाती देते तुला, चपाती बनव. नाही म्हणे चपाती नाही खायची मला, भाकर मस्त चुरून दे तिने. आणि भाकर मस्त चुरून दे मला, ती चुरून दिली. त्याच्यानंतर परत तिने थोडी घेतली, आवडलं तिला खूप. आणि मनोज येतील आता पाच मिनिटात, तर त्यांचीच येण्याची वाट बघते. ते आल्याच्यानंतर मग आम्ही जेवण करायला बसू. आणि आता वाजलेले आहे बरोबर आठ वाजून पाच मिनटं. तर परिबेलाला झोपायचं सुद्धा आहे, सव्वा आठपर्यंत त्या झोपतील, स्कूलला जायचं आहे उद्या म्हणून. पण मनोजची यायची वाट बघतायत ते, म्हणून मग त्या दोघी पण वाट बघताय.
हा बाबा, thank you.
Manoj आलेले आहेत आणि नेहमीसारखं आल्यावर गिफ्ट दिलेले आहे आणि दोघी झालेले आहे खुश.
हे बघ, हे बघ, मला हे मला हुला हुप डॉल कर.
आणि बेला तुझं काय आहे, कोणती डॉल आहे तुझी, दाखव.
बॅलन्स.
आ बॅलरिना,
बॅलेरिना.
बॅलरिना.
ओ नाईस.
खूप छान आहे हे. हे आपण दोघांचं आम हे glow in the dark sticks आहे.
आणि ते स्टिक्स कसले, स्टिक्स कसले?
मम्मा, मला माहिती, हे टॉयला ना, मग हे लाईट असतं.
हे असं नाही, हे नाही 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 हे असं एक स्टिक असते, असं करायचं मग ते ग्लो होतं
हा.
हां, कसा झाला प्रवास?
रात्रीमध्ये.
चांगलं, थंडी खूप आहे ना.
थंडी जबरदस्त. हां,
दीदी, हे तू
खूप जास्त थंडी. मी आता उभी होते
दाखवू त्याला.
माझे
एक मिनिट तर एकदम असं वाटतं कधी घरात येते असं.
हो, थंडी जबरदस्त आहे. आता मायनस टू टेम्परेचर आहे बाहेर.
हो ना, हो ना.
पप्पाने अजून पप्पा अजून कुठे आहे?
आणि तिकडे ठीक होतं, वन वन डिग्री होतं
हम्म,
पप्पा अजून कुठे आहे? तू एकच आणलं होतं.
लक्झमबर्गमध्ये. नाही आणले ना दोन.
आणले ठेवले मी.
<laughs> चला, जेवणाचं काय काय केलं?
काय किती खुश होतात बघा ना गिफ्ट. पातोड्याची भाजी तुम्ही म्हटलं ना
पप्पा मॅटवस,
हम्म.
बनव, तर ते बनवलं.
तू पण मॅटवस.
भाकरी भात, भूक लागली असेल.
आप- आपल्यासाठी एक ना स्ट्रॉबेरी वाला घेतलं
हो मग.
हम्म.
मुलांचं. बॅलन्स नाही, बॅलरिना आहे.
बॅलरी.
चला ओपन करा.
आणि तुझं
हुला हुप.
हुला हुप.
हम्म. केस माय कर बेला,
तू कसं काय ओपन केलं?
दीदी तुला ओपन करून देईल.
केलं मी
केलं?
दीदी दीदी बघ, हे बघ.
हॅलो, ओपन केली, दाखव. वाव, किती छान.
हे हुला हुप कसं करायचं पप्पा?
ते त्याचं माग ते स्टिक केलेलं असेल परी ना ते.
थांब मागे.
हे बघा, या दोघींचं लगेच ओपन करून खेळणं चाललंय.
हे ते कसं होतं? हा स्पिन करायचं.
स्पिन कर.
इथे बटन आहे.
हा
हा बटन आहे, तिथं लावायचं.
ठीक आहे, चाल.
This is my talent. Let's see your talent.
You have like ballerina, ballerina, ballerina.
I have shoes.
Look, I have these.
You have that? I la.
I I don't have. I have a talent.
What's your talent?
Okay, let's see my talent.
<laughs> Wow, so cool.
And you see your talent.
La.
आमचं जेवण झालं आणि आता येऊन बसले मी. मनोरीला भाजी खूप आवडली, त्यांनी पोटभर जेवण केलं आणि यांनी यांना गिफ्ट्स आणलं तर ते एकदम खुश असतात नेहमी. आणि आता दोन तीन दिवसानंतर त्या वस्तू
मम्मा, माहिती का त्या ते त्यावर रात्री झाली ना, त्यावर असं करायचं, मग ते ला ते लाईट होत.
काय करतोय? नवीन लावलं तू?
हां. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि पूर्ण दिवसभराचा मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि आता साडेआठ झालेले आहे. या दोघींना सांगते झोपा, दोघींची झोप झाली म्हणून मग उशिरा झोपताय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर शेअर करा.
लाईट.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.